सर्वात आधी मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि मकर संक्रांतीसाठीच आज आपण तिळाचे अर्धा किलो लाडू बनवणार आहोत. त्यासाठी 50 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 200 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. शेंगदाणे ऑप्शनल आहेत. तीळ शेंगदाण्याचं कॉम्बिनेशन छान लागतं म्हणून मी इथे फक्त 50 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 200 ग्रॅम तीळ स्वच्छ करून घ्यायचे आहेत. पॉलिश केलेले व्हाईट तीळसुद्धा वापरू शकता. मी ते गावठी तीळ वापरलेले आहेत आणि त्यासाठी 250 ग्रॅम कोल्हापुरी चिक्कीचा गूळ वापरणार आहे. बरेच जण विचारतात हा गूळ कुठे मिळतो. मी कल्याणमध्ये राहते आणि कल्याणमध्येच कल्याण वेस्टला स्टेशनच्या बाजूलाच हा गूळ मिळतो. तर सुरुवातीला आपल्याला 50 ग्रॅम शेंगदाणे चांगले खमंग भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि खरपूस होईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. फक्त खूप हाय फ्लेमवरती शेंगदाणे भाजायचे नाहीत, मग शेंगदाणे खूप जळून जातात. आणि गॅसची फ्लेम खूप लो ठेवून सुद्धा शेंगदाणे भाजण्याची गरज नाही. मी ते मीडियम फ्लेमवरती शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता एका ताटामध्ये हे शेंगदाणे थंड करून घ्यायचे आणि त्याच पॅनमध्ये तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तीळ भाजण्यासाठी सुद्धा गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची. शेंगदाणे स्किप करून 250 ग्रॅम तीळ वापरले तरी चालतील. तीळसुद्धा तडतडायला लागले की गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती 1-2 मिनिटं तीळ थोडेसे लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून घेतले म्हणजे तिळाचे जास्त लाडू खाल्ले तरी पोटाला तिळाच्या लाडूचा त्रास होत नाही किंवा लाडू गांजत नाहीत. आता हे तीळसुद्धा ताटामध्ये थंड करून घ्यायचे आहेत. मोठ्या ताटामध्ये पसरवून ठेवायचे म्हणजे तीळ पटकन थंड होतात. आता तोपर्यंत शेंगदाणेसुद्धा थंड झालेले आहेत आणि बघा शेंगदाणे खमंग भाजलेले असले की पटापट त्याचे सालं निघतात. आता बरेच जण चाळणीमध्ये याचे सालं काढतात, मात्र हाताने याचे सालं खूप झटपट काढून होतात. फक्त सालं काढून घ्यायचे आणि शेंगदाणे पाखडून घ्यायचे किंवा त्यातील सालं साईडला करून घ्यायचे. बघा इथे किती पटापट शेंगदाण्याची सालं निघत आहे. कुठेही चाळणीमध्ये किंवा कपड्यामध्ये शेंगदाण्याला गुंडाळण्याची गरज नाही. फक्त खमंग भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे थंड करून घ्यायचे. इथे शेंगदाण्यांना मी क्लीन करून घेतलेलं आहे. आता हे शेंगदाणे मिक्सरमध्ये दळून घ्यायचे. मी या शेंगदाण्यांबरोबरच 2 चमचे तीळसुद्धा मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहेत. फक्त शेंगदाणे दळून घेतले तरी चालतील किंवा सर्व तीळसुद्धा या शेंगदाण्यांबरोबर दळून घेतले तरी चालतील. शेंगदाणे आणि थोडेसे घेतलेले तीळ चांगले बारीक दळून घेतलेले आहेत आणि आपण बाकीचे जे तीळ ताटामध्ये थंड करण्यासाठी ठेवलेले आहेत त्यामध्येच हे सर्व मिश्रण टाकून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे लाडू करताना आपल्याला घाई होत नाही. आता इथे 250 ग्रॅम गूळ कापून घेतलेला आहे. हा गुळाचा ओरिजिनल कलर आहे आणि हा कोल्हापुरी चिक्कीचा गूळ खूप मऊसूत असतो, त्याच्यामुळे लाडू खूप छान होतात आणि गूळसुद्धा खूप स्मूथ असतो.
तर इथे पॅनमध्ये फक्त अर्धा चमचा तूप घ्यायचं आहे, तूप जास्त सुद्धा घ्यायचं नाही. इथे जर तुपाचं प्रमाण जास्त घेतलं तर लाडू बांधताना त्या लाडूंमधून तूप खाली गळतं किंवा लाडू खाताना हाताला तोंडाला खूप असं तूप लागत असतं. तूप वितळलं की लगेच त्याच्यामध्ये कापून ठेवलेला गूळ टाकायचा. यावेळेस गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि गूळ थोडासा मेल्ट झाला की नंतर गॅसची फ्लेम मिडियम करून फक्त गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे गूळ थोडा थोडा मेल्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. या गुळाला चव खूप छान असते. बरेच किराणा दुकानामध्ये सुद्धा कोल्हापुरी गूळ द्या म्हटलं की या पद्धतीचा गूळ देतात. फक्त लाडूसाठी काळा गूळ न वापरता या पद्धतीचा पिवळा गूळ वापरायचा, म्हणजे लाडू छान दिसतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. आता इथे लो फ्लेमवरतीच गूळ मिक्स झालेला आहे. गूळ मिक्स झाला की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि फक्त 10 ते 12 सेकंद, 10-12 मिनिट नाही, फक्त 10-12 सेकंद गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि जी चासणी तयार झालेली आहे किंवा गुळाचा पाक तयार झालेला आहे याला एक उकळी आणून घ्यायची. इथे उकळी आलेली आहे आणि बघा लगेच गॅसची फ्लेम इथे बंद करून टाकली. खूपसुद्धा या चासणीला उकळी आणायची नाही. थोडीशी चासणी उकळली की लगेच गॅसची फ्लेम बंद करायची. तयार केलेलं तिळाचं आणि शेंगदाण्याचं मिश्रण याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. इथून पुढे आपल्याला सर्व प्रोसेस फास्ट करायची आहे, कारण की थंडीचे दिवस आहेत, वातावरण थंड आहे आणि या गुळाची लगेच कडक चासणी किंवा कडक गोळा तयार होण्याला सुरुवात होतो. इथे पटपट सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि मिश्रण थोडं गरम आहे तोपर्यंतच लाडू वळून घ्यायचे आहेत. मात्र गुळाची चासणी किंवा तयार केलेला गुळाचा पाक खूप गरम असतो, त्याचे चटके खूप बसतात, म्हणून काय करायचं, पटपट सर्व मिश्रण इथे मिक्स करायचं. याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा फ्रेश कुटून घेतलेली वेलची पावडरसुद्धा टाकायची आहे. मी ते विसरले होते म्हणून नंतर याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा वेलची पावडर टाकून सर्व मिक्स करून घेतलं आणि इतपत घट्ट मिश्रण तयार झालेलं आहे. इथे बघा चमचामध्ये मिश्रण घेतलं की ते एकदम हळूवारपणे खाली पडायला सुरुवात होत आहे आणि साईडला जिथे मिश्रण थंड झालेलं आहे ते मिश्रण लगेच कडक होण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. इथे बघा या पद्धतीचं मिश्रण आपण तयार केलेलं आहे. मिश्रण अजून भरपूर गरम आहे, हाताला खूप चटके बसतात, म्हणून एका ताटाला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला जेवढ्या साईजचे लाडू करायचे आहेत तेवढं मिश्रण पटपट स्प्रेड करायचं, म्हणजे लाडू वळताना हाताला चटके बसत नाही. मी या ताटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती थोडे थोडे गोळे स्प्रेड करून घेतले. असं केल्यामुळे मिश्रण थोडंसं थंड होतं आणि पटपट आपल्याला लाडू वळता येतात. हाताला तेल पाणी काही लावण्याची गरज नाही, मिश्रण फक्त थोडंसं थंड करून घ्यायचं आणि पटापट लाडू वळून घ्यायचे. तर इथे बघा लगेच लाडू वळल्या जातोय. फक्त मिश्रण गरम आहे तोपर्यंतच लाडू वळून घ्यायचे. मिश्रण पूर्ण थंड झालं की गुळाची चासणी कडक होते आणि लाडू वळता येत नाही. बघा मिश्रण अजून गरम आहे, त्याच वेळेस मी त्याचे लाडू वळून घेतलेले आहेत. या पद्धतीने मिश्रण थोडंसं थंड करून लाडू वळू शकता किंवा जे भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये मिश्रण आहे त्यातील फक्त वरचं वरचं मिश्रण जे थंड झालेलं असतं ते घ्यायचं आणि त्याचे लाडू वळून घ्यायचे. फक्त खूप खालचं मिश्रण घ्यायचं नाही, कारण खाली मिश्रण खूप गरम असतं आणि हाताला खूप चटके बसतात. तर मी इथे काय केलं, मिश्रण गरम आहे तोपर्यंतच वेड्यावाकड्या शेपचे लाडू तयार करून घेतले. फक्त जसा जमेल तसा गोल शेप देऊन मी इथे अर्धे लाडू तयार करून घेतले. बराच वेळेस आपण गरम चासणीचे लाडू बनवतो आणि लाडू ताटामध्ये ठेवला की तो खालून चपटा होतो. मग काय करायचं, मिश्रण गरम आहे तोपर्यंतच जसा जमेल तसा वेडावाकडा शेप देऊन लाडू तयार करून घ्यायचा आणि हे लाडूसुद्धा थोडेसे गरम आहे त्यावेळेस त्यांना फायनल शेप द्यायचा. मी तयार केलेल्या मिश्रणातील अर्ध मिश्रण साईडला ठेवलं आणि अर्ध्या मिश्रणाचे जसे जमतील तसे वेडेवाकडे लाडू वळून घेतले. आणि हे वेडेवाकडे वळलेले लाडूसुद्धा थोडेसे गरम आहेत त्याच वेळेस त्यांना फायनल शेप द्यायचा, म्हणजे एकदम परफेक्ट लाडू तयार होतात. आणि लाडू खाली किंवा ताटामध्ये ठेवल्यानंतर खालच्या साईडला चपटे होत नाहीत किंवा लाडू बसतसुद्धा नाहीत, परफेक्ट गोल लाडू तयार होतात. कारण की तोपर्यंत जे तयार केलेले लाडू आहेत ते भरपूर असे थंड झालेले असतात. फक्त खूप थंड होऊ द्यायचे नाही, थोडे गरम आहेत त्याच वेळेस लाडू वळून घ्यायचे. आणि बघा इथे अर्धे लाडू वळून झालेले आहेत, बाकीचं मिश्रण तोपर्यंत भरपूर थंड झालेलं आहे. पुन्हा गॅसची फ्लेम चालू करायची आणि लो फ्लेमवरती थोडंसं हे मिश्रण गरम करून घ्यायचं. खूपसुद्धा गरम करायचं नाही, कारण की मिश्रण खूप गरम झालं आणि त्यातील एखादा तीळ जरी हाताला चिटकला तर खूप भयानक चटका बसतो. म्हणून फक्त हलकंसं मिश्रण गरम करून घ्यायचं आणि याचेसुद्धा लाडू वळून घ्यायचे. लाडू वळण्याच्या भरपूर पद्धती सांगितल्या, जसे जमतील तसे लाडू वळून घ्यायचे. आणि इथे बघा सर्व लाडू वळून झालेले आहेत. आता इथे आपले बघा 37 किंवा 37 किंवा 37 लाडू तयार झालेले आहेत. लाडू थोड्या मोठ्या साईजचे आहेत. तुम्ही एकदम छोटे छोटे लाडू बनवले तर एवढ्या मिश्रणातून टोटल 50 लाडू आरामात बनतील किंवा 45 लाडू तरी आरामात बनतील. तर अर्धा किलो प्रमाणात आपण तिळाचे लाडू बनवलेले आहेत. अगदी झटपट बनतात, फक्त हाताला चटका लागू द्यायचा नाही. बरेच जण म्हणतात हाताला चटका लागला नाही तर तिळाचा लाडू होत नाही. या पद्धतीने बनवून बघा, अजिबात हाताला चटकासुद्धा बसणार नाही. फक्त लाडू वळताना एवढीच काळजी घ्यायची, मिश्रण थोडं गरम आहे त्याच वेळेस लाडूला शेप द्यायचा. मिश्रण खूप थंड झालं तर लाडूला शेप येणार नाही. आणि हे लाडू तुम्ही एक महिना जरी स्टोअर करून ठेवले तरीसुद्धा एकदम दगडाप्रमाणे कडक लाडू तयार होणार नाहीत. तर इथे बघा लाडू बनवून टोटल 5 ते 6 तास झालेले आहेत, लाडू पूर्ण थंड झालेले आहेत, तरीसुद्धा लाडू मस्त मऊसूत आहे. एक महिनाभर लाडू उरतच नाहीत, जास्तीत जास्त 1-2 दिवसामध्येच लाडू संपतात. लाडू बघा किती सॉफ्ट तयार झालेले आहेत. या पद्धतीचे लाडू बनवले तर लाडू खाणारे सर्वच जण नक्कीच तुमचं कौतुक करणार आहेत. परवा मकर संक्रांती आहे, त्यामुळे सर्वांनाच मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी मोडलेला जो लाडू आहे तो पुन्हा वळून घेते. तुम्ही सुद्धा या पद्धतीचे तिळाचे लाडू ट्राय करून बघा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.